मित्रांनो बघू शकता कशी गाडी चालली या साईडच्या त्या साईडच्या कशी खाई चाक या.
नाही रे बाला, बघ बघ बारीक पोऱ्याला गेलो तो.
तर मित्रांनो आम्ही झाले रेडी, आता निघलोय आम्ही. वाजले 5:30. आपण कुठं आलो आता? आज पूर्ण ट्रॅव्हल एकदम बसमध्ये असेल. सोनप्रयागला चाललोय आम्ही आता. 2-3 ठिकाणी थांबू, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं कुठं थांबू. तर चला निघतो आता आम्ही. सर्व निघलो, बॅगी पण काढले सर्व. तर चला निघालो बस का घेऊन शा.
एकदम घाई घाईमध्ये निघालेलो आहे.
हा
तर काय सांगणार, हे पॅकेज पॅकेज द्यायला कंटाळा उचलायला.
लिफ्ट मध्ये आले का आता?
बटन बटन
लिफ्ट मध्ये जायचं का? लिफ्ट मध्ये जाऊ मस्त घ्या आता. इथं भरला आतमध्ये.
चला तुम्ही इथेच राहा, आम्ही चाललो आमच्या.
चला बाय इथे भरून घेतल्या ऑटोमध्ये.
आमच्या बाहेर.
तर आता आम्ही इथून स्टेशन जवळच आहे, 5 मीटर रस्ता. तर निघलोय चालत चालत आता. तर सगळी निघले. तर चला काही जाऊ, कारण की आलेली आहे आपली बस. आता आपण बसमध्ये वरती बॅगी चढवतो. आता आपण बाय बाय करू या हरिद्वारला आणि निघूया सोनप्रयागसाठी. आता सोनप्रयागसाठी निघणार आहे आपण, कारण की पूर्ण ट्रॅव्हल बसमध्येच असणार. आणि भरायला घेतले बॅगी. हा ना मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, कारण की माझा घसा पण बसलाय, कारण की थंड पाणी पिऊ पिऊन, कारण की इथं कंटिन्यू थंडच पाणी पिले कालपासून आले तिथून, तर त्याच्यामुळं घसा माझा दुखतो, त्याच्यामुळं तेवढे शब्द काही निघत नाही व्यवस्थित. तर मला सांभाळून घ्या तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो, कारण की झोपायला पण सुद्धा भेटलं नाही. 2 वाजता झोपलो आणि 5ला उठलो मी. म्हणजे डोळ्यांची आग पण होते त्याच्यामुळं. तर तुम्हाला दाखवतो मी. तुला काय पाहिजे भाई इथं? गंगाजल का? हा हे गंगाजल, गंगाजल घेऊन चाललो आपण हरिद्वारवरून. तर बघूया आपण सर्व बसायला चालले आतमध्ये. तर बाय बाय करतो हरिद्वारसाठी.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता केदारनाथ 253 किलोमीटर, देवप्रयाग 86 आणि ऋषिकेश 18 किलोमीटर. हा मेन हायवे आहे. सर्वजण मेन हायवेला फोटोशूट चालले, सर्वांची फोटोशूट चालले यांची सर्वांची. हे देखील इथं आहेत, फोटोशूट करतात. तर आता थोड्याच वेळानंतर बस निघेल. मित्रांनो, आता आम्ही उतरलोय इथं नाश्ता करण्यासाठी. तर.
धारादेवी ना, धारादेवी टेम्पल आहे तशी वरतूनच बघायला भेटेल, तर तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इथं आहे. हा.
डॅम तो बांधाडी तो मंदिर हटवला होता. त्याच वर्षी 2013ला पूर आला होता केदारनाथ.
2013ला.
हा, तो पूर आलता नाही का, म्हणजे मंदिर हटवलं होतं म्हणून चार धाम.
बघू शकतो तुम्ही, इथे भंडारा आहे. शिवभक्तांसाठी तरी भंडारा ठेवले, तर भंडाऱ्याचा लाभ घेऊ चला आपण. मित्रांनो, आपण आलोय भंडाऱ्यामध्ये, तर शिवभक्तांसाठी भंडारा ठेवले इथे नाही, तर सर्वजण आले इथे.
ब्लॉग मध्ये येत नाही लागता का काय जरा बघा जरा भंडारा गेला.
तर या आता मी जेवण करून घेतो भंडारा. तर मित्रांनो, आम्ही घेतला भंडाऱ्याचा लाभ, म्हणजे प्रसादाचा लाभ घेतला आम्ही. तेही शिवभक्तांसाठी प्रसाद ठेवले, तर सर्वजण आले, येणारी यात्रियांसाठी प्रसाद ठेवले त्यांनी. भरपूर जण आले त्या दिवशी, आम्ही देखील गेलो, प्रसादाचा लाभ घेतला. तर आता चाललोय रूमवरती, तर चला भेटू, सांगतो तुम्हाला रूमवर.